हिचं काही आवरलं नाही का नो अजून? सोने, ए सोने, अगं माझी टोपी आण ना.
काय म्हणता? आवरलं का तुमचं?
हा आवरलंय माझं.
आणि टोपी सापडली नाही तुम्हाला?
नाही ना, तिथं नाही अटकेल.
ते तिथंच ठेवेल होती, तुमचं लक्ष नसन.
आण आण वय लवकर लवकर पोचलं पाहिजे, ड्युटी महत्वाची आहे.
हे घ्या, तिथंच ठेवेल होती, धुवून ठेवेल होती इस्त्री मारून.
चांगली इस्त्री मारली ना?
हा.
बरं मी आता आहे ना ड्युटीला निघतो.
मला आहे ना, तुम्ही ड्युटीला गेले ना तर करमतच नाही दिवसभर इथं.
अहो सोने, तुला काय सांगावं आता, मला बी नाही करमत तुझ्याशिवाय. आपलं लग्न होऊन आता काय आहे, दोनच तर महिने झाले नुसते.
हा हा.
तर मला बी नाही वाटत का घरी राहावं, तुझ्या संग आनंद गप्पा माराव. पण आता काय करावं, आमचे साहेब सुट्टीच देत नाही मला.
हा, आपलं लग्न झालं आणि आठच दिवस सुट्टीवर होते तुम्ही, तेवढेच राहिले माझ्यासोबत. तेव्हापासून जे ड्युटीला चालले तर अजून सुट्टी नाही घ्यायना. नुसतं मला म्हणते आपण इकडे फिरायला जाऊ, तिकडे फिरायला जाऊ, आणि काही काही सुट्टीच घ्यायना नाही.
अगं मी ना तिथं गंज ना अर्ज लिहून दिलाय सुट्टीचा पंधरा दिवसाचा.
मग
त्यांना म्हणलं मला दहा पंधरा दिवसाची सुट्टी द्या.
मग
साहेब मला म्हणले मग तेव्हा, हो कमलेश साहेब असं चालतं का कुठं एवढ्या सुट्ट्या?
पण मी काय म्हणते, तुमच्या साहेबाला सांगा ना, माझ्या बायकोला घेऊन मला फिरायला जायचंय, आमचं नवीनच लग्न व्हायले, मग टाका ना सुट्ट्या पंधरा दिवसाच्या.
बरं बरं आज म्हणून पाहतो मी, तो आहे ना ऐकतो बाई.
हा हा, चालन चालन.
तुला कुठं कुठं फिरायला जायचं ना पंधरा दिवसामध्ये चांगलं लांब फिरून येऊ, चालन ना?
हा चालन चालन.
ते कसं झालं, लग्नाच्या टायमाला ना साहेबांनी आठ दिवस सुट्ट्या दिल्या होत्या. आता डबल एवढ्या सुट्ट्या म्हणल्या तर मग साहेब कसं मग बोलतेत.
पण मी काय म्हणते, म्हणून तर पा दिल्या तर दिल्या.
बरं ठीक आहे म्हणून पाहतो. आता तुझ्यासाठी ना साहेबाच्या समोर पुढं पुढं करावं लागेल आता.
मग कधी नेणार आहे मला म्हातारी झाल्यावर?
नाही ना तसं मी करतो ना साहेबासोबत चर्चा, आज एकांतात करतो.
हा हा.
ते ना एकांतात पाहिजे एकटे, मग बोलता येतंय.
अहो पण मग मी काय म्हणते, संध्याकाळी घरी लवकर या बर का.
काय? हा हा घेतो मी आता आज आहे ना साहेबाला बोलून लवकर सुट्टी बी करतो आणि त्याचं बोलणं बी करून घेतो.
हा, रोज असंच म्हणते, सुट्टी घेतो सुट्टी घेतो, आणि येतेच रात्री एक वाजता.
व आमचे साहेब आहे ना लेच कडक भेटले तर आम्हाला. पहिले तर साहेब कसा लय चांगला होता. ते जाऊ दे आता, मला एक तर आहे ना टाइम झालाय. तू काय कर माहितीये का, दादाला आहे ना त्यांच्या ना दुपारच्या गोळ्या दे,
हा देते.
त्यांना जेवायला दे, चहा पाणी दे.
हा सगळं देते त्यांना, चहा देते, जेवण देते, सगळं देते, तरी ते इथं तोंड वाकरच राहतं.
अ, एखादा माणूस राहते तसं आता.
हा, तुम्ही काही दिवसभर इथं पाहायला नाही राहत.
हा नाही राहत बरोबर आहे तो, पण मग तुला काय एवढा बी सासूरवास नाही कोणाचा.
तुम्हाला काय माहितीये, माझ्या डोक्याला लय ताण आहे, फार नको नको झालंय मला त्याचं.
बरं जाऊ दे ना, ते मेलं गेलं तर आपलंच आहे सगळं.
हा पण ते म्हातारा कुठं बी थुकत ना, कसं वाटतंय बरं सांगा बरं तुम्हीच.
हा हा कान वाटत आहे म्हणा, ते बरोबर आहे तो बी.
हा मग बरं मी काय म्हणते, एकदा आहे ना तुम्ही त्याला व्यवस्थित समजून सांगा की दादा इथं थुकत नका जाऊ, लोकांची पोर आहे ती कसं सहन करल, तुम्ही थोडं समजून सांगा त्याला.
बरं बरं सांगतो मी, ठीक आहे. आता निघतो मी ड्युटीला. बरं मग निघू का मी?
हा हा निघा.
आता मस्त पद्धतशीर आहे ना, न काय घरातले काम आहे ते उरकून घे. हा आणि आराम गिराम कर जरा. तर चल बाय बाय.
हे गेले आता ड्युटीला, मला तर करमतच नाही आता घरामध्ये. त्या म्हाताऱ्याचा आहे ना डोक्याला ताण, रात्रीचे बी आहे ना लयच उशिरा येते ते, पण आता म्हटले ते स- बोलतो आज साहेब आला म्हणून.
<coughs> फु. अरे देवा. दादा हा ब- बोल बेटा. मी चाललो म्हणलं ड्युटीला, थोडस लक्ष राहू द्या म्हणलं इथं. नाही आहे ना भाऊ, मग लक्ष आहेच ना इकडं. लक्ष राहू द्या पण इकडे तिकडे नका थुकत जाऊ गाणं तिकडे बाथरूम आहे, बाथरूमच जाऊ थुकायला, बाथरूमच जाऊ भाऊ थुकायला. अरे पण मग ते किती मोठ्या पायऱ्या आहे, तेवढ्या पायऱ्या मला चढता येतात का? तुमचं गण म्हणणं खरं आहे, पायऱ्या चढायचं जीवावर येतं, पण मग आता लोक नाव ठेवते ना कुठे बी थुकायचं. म्हणजे तुझी बायको काही म्हणली का? माझी बायको म्हणले म्हणजे का कोणी का असं ना कोणाला सण होतं का असं? आता माझा जीव आहे ना म्हातारा झाला बरोबर. हा हा आता लहान पोर आणि म्हातारा माणूस सारखंच राहतंय, तुला माहिती आहे ना चांगलं. हा आता या वयामध्ये कसं हातापायाचा थरकाप होतोय, इथल्या इथंच माणसाला चालवत नाही. अहो मग दादा असं चांगलं वाटतं का येतो ना, बरं नाही वाटत ना. मग भाऊ तू आहे ना मला एखादं मडकं दे, मडक्यात थुका जाईन मी. मडक्यात? मग आता काय करतो मग? हा हो पण मग मला काय म्हणणं आहे, तुम्ही थोडी जास्त जर हालचाल केली तर तुमच्या रक्तवाहिन्या मोकळ्या होतील ना. बाबा एकदा उभं राहिलं ना तर पायाला गोळे येऊन जातात, मग लगे मग चाललेच जात नाही. हो का? मग त्यासाठी काही औषध आणू का? बरं बरं मग येताना आहे ना मेडिकल मधून घेऊन ये. बरं बरं येतो मग, येताना घेऊन येईन. बरं दादा आता आहे ना जेवून घ्या, गोळ्या औषधं पण घेऊन टाका. मग येऊ का मी? सुनबाईला सांगेल ना तो मला गोळ्या द्यायसाठी? हा सांगेल सांगेल. स्वयंपाक झालेला आहे का पण? हा स्वयंपाक झालेला आहे. ठीक आहे जाय मग तू, मी घेतो जेवण मग. लवकर ये मग थोडं जरा. बरं बरं. त्याला पोरग लय काळजी घेतं माझं. बरं झालं त्याला पोलिसाची ड्युटी भेटली, चांगलं भलं झालं माझ्या पोराचं. ऐकू आहे तर घरामध्येच बसून राहती, शेतीचं काम धंदा म्हणलं का नकोच म्हणती. चला मलाच जाऊन पाहावं लागन काय करती काय नाही. ते तिकडं पुरं चुकलंय तिला आहे ना आता मोटर लावा सांगतो, तेवढं तरी काम सांगतो करायचं तिला. चला आता
झालं आता हे लाकडं रचून झाले. काय आता बापाच्या घरी आता लय मजा होती, तर तिथं गॅस सोडून चूल कधी माहीतच नव्हती मला, पण आता इथं आहे ना चुलीवर पाणी तापावं लागतंय, धुराने ना इतकं डोळ्याला धूर लागतोय ना माया, एक तर सवय नाही, पण आता काय करावंच लागतंय.
अगं सुनबाई.
आ
काय करू राहिली तू?
अहो मामा, ते चुलीला लाकडं काढत होते ना, सकाळी आपल्याला पाणी तापायला लागन ना, चूल पेटवायला लागन ना.
हा हा. तर मी काय म्हणतो, आता कवर घरामध्ये बसून राहती?
हा हा.
आपली दहा एकर शेती आहे, हा तिथे जावं, मोटर चालू करावं, पाणी द्यावं, ते ऊस किती वाढलाय.
अहो मामा, एकटंय ना माझ्या वडिलांच्या घरी मी कधीच शेती काम करेल नाहीये, त्याच्यामुळे ना मला मोटरीचं काहीच माहिती नाहीये.
हा ग, तो गंज म्हणणं खरं आहे, पण आता तो नवरा जातो ड्युटीला, बरोबर?
हा हा.
मग कोण करेन ही शेती, तूच सांग.
हा ते बरोबर आहे तुमचं, ते मलाच पाहावं लागन. पण मी काय करते आता, यायला एखाद दिवशी सुट्टी घ्यायला लावते आणि यायच्याकडून मोटर गिटार कशी चालू करायची ते शिकून घेते, तेव्हा मग मी जाईन शेतात.
अगं बाई, तू त्याला कायला म्हणती? तो एक तर थकून भागून येतो आणि तू कायला त्याच्या मागं लागती?
अहो पण मामा, मला या कामाची सवयच नाही कधी.
अगं बाई, हळूहळू सवय लावायची ना. हा चाल, मी दाखवतो तुला.
एक तर लग्न जमवायच्या वेळेस तुम्हीच म्हटले होते माझ्या वडिलांना की तुमच्या पोरीला कधीच शेतीत पाठवणार नाही.
अगं मग तुला का कोणी दे रे का बाया आहे कोणी म्हणून ते शेतीत काम करतीन?
अहो मामा, पण मला सवयच नाही आहे शेती कामाची.
नाही?
हा हा.
आता हे शेतीमध्ये कोण करण काम?
अहो पण तुम्ही म्हटले होते ना मी तुमच्या पोरीला शेतीत नाही पाठवणार.
अगं मग हे करण कोण? हा
मग माणसं लावून टाका त्यासाठी.
म्हणजे
हे मला म्हटले होते तू काहीच काळजी नको करू, काम आवरलं की झोपून घे, हे शेतीचं मी मा पाहून घेईन.
ते मला काय माहित नाही. हा तू आत्ताच्या आत्ता जा आणि ते मोटर लावून आहे ना पाणी भरून घे. हा
मला एक तर शेती काम जमणार नाही, आता तुम्ही तुमचं पाहून घ्या.
मग ही आता शेती मग करायची कोणी?
ते तुमचं तुम्ही पाहून घ्या, मी नाही करणार शेती.
अगं मला जर कधी होत असलं असतं तर मी तुला कशाला म्हणलो असतं? हा
मजूर लावून करून घ्या ना.
मजूर भेटतो का आता शेती कामासाठी? हा पाचशे रुपये रोज देऊन बी कधी ना मजूर भेटत नाही.
नाही बाई मामा, ते मला शेतीचं काहीच सांगू नका. एक तर ते मला येत बी नाही आणि मला उन्हात काम करायची सवय बी नाही.
आता तो लग्नाला तीन महिने झाले, तीन महिने झाले मग तुला घरात ठेवलंय. हा
माझ्या मायबापाच्या इथं आहे ना मला कधी आहे ना ऊन माहित नव्हतं.
तीन महिने झाले तुला काही आम्ही सांगितलं काम धंदा घरातच ठेवले ना?
तीन महिने ठेवलं तर मग काय झालं?
मग आता कर घरामध्ये राहते.
मग काय करू काय करू?
मोटर चालू करायला जाय आणि ते ना तेवढं पाणी दे.
मी यायलाय ना, आल्यावर सांगून देते, मी चालले घरी.
हा म्हणजे तो आल्यानंतर सांगून देशील म्हणजे तो काय करेन मग आल्यानंतर?
म्हणजे
हा
त्यांनी मला सांगितले रानातलं काम करायचं नाही, तू फक्त घरातलं आवरायचं आणि म्हाताऱ्याला आहे ना गोळ्या औषधं आणि दोन टाइम जेवायला द्यायचं आणि माझ्यासाठी स्वयंपाक पाणी करून ठेवायचं, एवढंच सांगेले आणि बाकीचं काही करायचं नाही एवढं सांगून जायले मला.
जे तो हरामखोर असं म्हणून गेला का तुला? हा
त्याला माहिती आहे ना हिला काम होत नाही.
हो का? म्हातारी झाली का काय तू माझ्यासारखी?
अहो म्हणजे मला शेतातलं काम येत नाही त्याला माहिती आहे.
हा का? बरं येऊ दे त्याला, त्याच्याकडे ना पाहतो त्याच्याकडे आता.
इथं माझ्या बापाने एवढं शिक्षण केलं माझं, काय शेती काम करायसाठी केलं का?
हो का? बरं बरं पाहतो मी त्याला, येऊ दे आता संध्याकाळी घरी, मग आता पाहतोच मी.
मी सांगते ना त्याला सगळं.
ए ऐकती का?
काय?
स्वयंपाक केलाय का तो?
हा करेले.
मी घेतो माझ्या हाताने घेतो जेवून. तू आहे ना जाय तिकडं आता रानामध्ये, मोटर चालू कर आणि तेवढं पाणी दे.
मी नाही जाणार.
कशी जात नाही ना तू तर पाहतो मी तुझ्याकडे मी. हा चायला पोरानं पोरगी डोक्यावर घेतलेलं की चांगलीच. बरं मी बी पाहतो ना कशी शेतामध्ये काम करत नाही इथं. हिचं नवरा येईनच आता संध्याकाळी, त्याच्याकडे पाहतो मी. लेस लाडून ठेवली ना त्यांनी. ते आहे ना संध्याकाळच्या टायमाला आहे ना तिच्या बापालाच फोन करतो आता.
बाई म्हातारा काय कुचकट आहे, इथं मला म्हणताय वावरामध्ये जाय कामाला. मानावरा कधी मला म्हटला नाही. आणि काय धाकात ठेवू राहिला मला तीन महिन्यापासून. थांब आता मी माझ्या बापालाच फोन लावते. हॅलो, हा दादा.
हा बोल बेटा, काय झालं?
बरं काय चाललं तुमचं, बरं आहे का तुमचं?
हा बरं आहे बाई, आणि तुझं?
हा माझं बी बरंच म्हणायचं.
म्हणजे?
अहो आता काय सांगू तुम्हाला, सांगाव का नाही असं झालंय आता.
अगं असं काय बोलती कोड्या कोड्यामध्ये, बोल ना मोकळं.
माझ्या सासऱ्यानीच तर मला कुचकटवाणी करू राहिला. बरं मला सांगा, मी तिथं होते तर कधी वावरात काम केलं का?
नाही ना बेटा.
आणि तो मला म्हणतोय वावरात जाय, मोटर चालू करायला जाय, ऊसाला पाणी दे.
बरं बरं.
बरं आता सांगा बरं तुम्ही, मला ह्याच्यातलं काही येतच नाही तर मी काय करणार आहे काम?
पण आपण हे जमवाच्या टायमाला बोलीचालीमध्ये पहिलेच बोलून घेले. तू ये ना अजिबात शेतामध्ये काम नाही करायचं बरं का.
सांगितलं मी त्याला.
हा मग?
त्याला मी म्हटलं जेव्हा मा बाप पाहायला आला होता तर तुम्ही काय म्हटले होते, तुमच्या पोरीला दारचं ऊन नाही दाखवणार मी.
हा हा.
आणि आता करून आणलं तर नाटकं करू राहिले का तुम्ही? हा आता म्हणताय तुला काय आम्ही इथं झोपा काढायला आणलं का? बरं एक काम करा,
हा
मी आहे ना वावरात जाणार नाही बाई, तुम्ही आहे ना दहा पंधरा मिनिटातच इथं या.
बरं बरं येतो मी, लगेच कपडे बदलतो आणि येतो.
हा आणि लगेच जे काय आहे ते बोलून घ्या.
बरं पाहुणे कुठे?
ते जायले ड्युटीला.
बरं.
अहो दादा तुम्हाला सांगते, मानावरा इतका चांगला आहे ना, मानावरा खरंच लय देव माणूस आहे.
बरं बरं.
इतका जीव लावतो मला.
बरं बरं बोलतो मी त्यांच्यासोबत बोलतो.
आणि ह्यो मा सासरा लय खडूस आहे मेला.
मी आहे ना बाई बोलतो त्यांना, तू काही टेन्शन घेऊ नको.
बरं बरं ठेवू का मग दादा?
हा ठेव बाई, ठेव ठेव.
येईन आता मा बाप, आता सगळं बोलूनच घेते. हे बी येतील तवर ड्युटीवरून, म्हणजे ना डोक्याला ताणच नाही. हा म्हातारा आहे ना रोज कुरकुर करणारच नाही मला.
आयला कमलेश आहे की नाही घरी काय माहिती ना, वहिनी तर दिसायला लागला तिथं. वहिनी कमलेश कुठे?
अहो ते ड्युटीवर गेले.
हो का? अरे यार मीच लेट झालं वाटतं.
काय हो भाऊजी, काम होतात काही?
हा मी आहे ना त्याच्याकडून पैसे घेतले होते, ते द्यायला आलो होतो.
हा का?
बरं एवढे पैसे देऊन टाका त्याला.
बरं बरं, कधी घेतले होते त्यांनी तुमच्याकडून पैसे?
आठ दहा दिवस झाले होते, घेतले होते उसने पैसे माझ्याकडून. लग्न झाल्यानंतर कुठे गेले होते का नाही फिरायला?
नाही हो भाऊजी.
आता कसं त्याला सरकारी नोकरी भेटली, नाही तर आम्ही ना पहिले ना लय मजा करायचो, जिथं नाही तिथे फिरायला जायचो.
हा का?
आम्ही लगे मुंबई गोवा आम्ही लय फिरायचो लगे.
हा का, सर्व्हिसला लागायच्या आधी का?
बाकी तुम्हाला इकडचं वातावरण कसं वाटलं मग?
हा चांगलं आहे.
तुम्ही कशा शहरातल्या, हे खेडेगाव म्हणून म्हणलं, बाकी काही नाही.
हा बरं आहे, आता होईल हळूहळू सवय.
इकडचं सांगू का तुम्हाला वहिनी, इकडचं आहे ना लय मोकळं वातावरण राहते, लगे चांगली फ्रेश हवा भेटते माणसाला. शहरामध्ये कसं आहे, नुसतं आहे ना प्रदूषणच आहे, त्या मोठमोठ्या बिल्डिंगी, ते ट्रॅफिक, मग आहे ना तिला लगे दमच घुटतोय.
हा का भाऊजी, पण आता कसं आहे ना, आम्हाला तिथली सवय होईल ना.
हा ते बी आहे म्हणा. बरं ठीक आहे, मग सांगा कमलेशला आलो होतो म्हणून दिले पैसे. हा
हो हो चालन चालन. बाई यांनी पैसे घेतले होते वाटतं, आता हे आले ना याच्या हातात देऊन टाकते त्याचे पैसे. बरं जाते बाई मी आता घरी. हो हो चालन चालन.
सोनी, ए बाई सोनी.
अरे दादा आले तुम्ही? बरी दादा तुमची तब्येत?
माझी तब्येत बरी आहे बेटा. बरं सोनू, काय चाललं बरं तुझ्या घरामध्ये, सांग बरं मला. तुझा अचानक मध्ये फोन आला मला, मी ना लगेच ना दोन दिवसाची रजा टाकून दिली आणि आलो तुझ्या इकडं.
अहो दादा तुम्हाला अचानक फोन करायचं कारण असं,
हां
आता आपण लग्नाच्या वेळेस सारा बोलाचाला करेल,
हां बरोबर.
तरी तो माझा सासरा आहे ना सारखा कुरकुर कुरकुर करत राहतोय.
हम्म हम्म
वावरात जाय, मोटर चालू करायला जाय, शेतातलं पाय.
हम्म हम्म
आता म्या कधी तुमच्या इथं असताना शेतातलं काम केलंय का?
नाही, कधीच नाही केलं.
आता मोटरीचं बटन कुठं राहतंय हे तरी मला माहिती आहे का?
त्या गोष्टीची तुला मालूमातच नाही काही.
मग आता तुम्हीच सांगा, मी कसं काय वावरात जायचं, कसं शेतातलं काम करायचं?
जरी त्या गोष्टीचा तुला अनुभव असला बी असता तर तसं आपण बोलाचाली करूनच आहे ना, तर त्यासाठी ना तू ते काम करायचंच नाही.
आज आपण बारा लाखाचा हुंडा दिलाय तर ते काय म्हटले होते, तुमच्या पोरीला दाराचं ऊन माहिती होणार नाही.
हा मग?
म्हणजे लग्न उत्तर गोड बोलले आणि आता यायचे चाळे चालू झाले.
नाही नाही, हे ना हे लय चुकीचं व्हायला लागलं मग आता.
त्याच्यामुळे ना मी हे लगेच तुमच्या कानावर घातलं.
नाही बरं झालं तो कानावर टाकलं, आता मी बोलतो ना त्यांना.
हा मग आता काय तेच बोलायसाठी तुम्हाला फोन केला होता.
सोनबाई.
आली वाटते, आली. राम राम.
राम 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 राम. कधी आले तुम्ही?
आत्ता चालू, एक दहा पंधरा मिनिटं झाली. बरं बसा.
अरे बापू, माझ्या जीवाला काही बरं नाही वाटणार आता.
आता वय झालं तर तसंच होतंय. काय म्हणते मग तब्येत?
तर तुम्हाला काय सांगावं, लगे पायाचं आहे ना लगे असं चालवलं जात नाही. काय सांगावं तुम्हाला, झोपलं तर झोप येत नाही, पाय लांब तर लांबवता येत नाही.
हम्म हम्म
आता काय सांगावं तुम्हाला, पोरगं गेले ड्युटीला, आता त्याला म्हणलं येता येता काहीतरी घेऊन ये म्हणलं गोळ्या औषध, तेवढंच पायाला आराम भेटन माया. तो म्हणला मग दादा येतो म्हणे घेऊन.
बरं बरं. तुम्हाला सांगू का आता, तुमचं आहे ना तर हे वय नाही काम करायचं, आता आराम करायचं वय आहे.
नाही, मी काही कामधंदा करतच नाही आता.
नाही ना?
तेच मी सोनबाईला सांगायला गेलो तर सोनबाई लगे चालू झालं तोनफोन, पण माझं काय म्हणणं आहे, आता थोडंफार तर करावंच लागेल ना.
हा हा.
वाटून द्यायची कोणाला सांगा बरं तुम्ही आता.
नाही नाही, वाटून नाही द्यायची, पण मला कसं तिचा फोन आला होता म्हणून म्हणलं आता प्रत्यक्ष जाऊन आहे ना बोलव म्हणलं तुम्हाला.
म्हणजे फोन केलता का तुम्हाला सोनबाईनी?
हा.
असं असं.
ते काही नाही म्हणली ती, ती म्हणली फक्त म्हणे भेटायला या म्हणे दादा.
असं असं भेटायला का?
हा, आता मला बी दीड दोन महिने झाले होते, काही चक्कर नव्हती, तर म्हणलं चला तुमची बी तब्येत विचारावं कशी इथं.
नाही तशी बरी आहे म्हणा तब्येत, एवढी बी नाही खालवली, पण बरं झालं आले भेटायला.
मग जावई कधी येतील आता?
नाही झालाय त्याचा टाइम आता, येईनच तो आता.
अच्छा, दिवसाची ड्युटी चालू आहे का?
हा दिवसाची येईनच तो आता.
येईन का? बरं बरं.
पाय नाव घेतलं आणि लगेच आलाय पाय. ए कमलेश.
अवघड आहे, नाव घेता चालेल.
आलो आलो. अरे सासरा आला तो आला. अरे राम राम मामा, राम राम.
राम राम पाहुणे, राम राम.
बरे आहे का तब्येत?
हा बरी बरी. तुमची संपली ड्युटी?
हा संपली ड्युटी संपली.
बसा ना बसा.
थांबा खुर्ची घेतो मी.
बस ना बेटा, बस ना तू.
नाही, मी चहा ठेवते तुम्हाला.
नाही, चहा घ्या, राहू दे, बैस तू आता, बैस इथं. चहा राहू दे, आपण नंतर पिऊ.
पाहुणे येले तर दोन गोष्ट बोलाव जरा, बसाव. मग मामा काय हो, काय चाललं तुमचं?
काय नाही, झालते लय दिवस झाले होते, म्हणलं चला पोरीला भेटून यावं, जावयाला भेटून यावं, आणि आता येवाईची तब्येत नरम गरम राहती, त्यांना भेटून घ्यावं.
हो का? काय आता त्यांचं ते कायमच बिमार राहतात, गोळ्या औषध चालूच राहते त्यांच्या.
आता मी ना आल्या आल्या तीच चौकशी केली. आता ते कसं वयामानाच्या हिशोबाने लेस टेन्शन घेते ना हो.
मी त्यांना लय वेळेस सांगितलं, आता वयाच्या हिशोबाने एवढी चिडचिड नका करू आणि थोडंसं आराम घेत जा.
हा बरोबर बरोबर, मी पण त्यांना तेच बोललो आल्या आल्या.
नाही आता सून लावती म्हणा जीव, जेवण खावण गोळ्या पाण्या देत राहती.
हा का? बरं जावई, एक बोलू का तुम्हाला महत्वाचं?
बोला ना मामा, बोलल्याशिवाय कसं काय कळन?
हे पा, मी आहे ना तुमच्या शब्दाला मान दिला.
हा.
बारा लाख रुपये हुंडा दिला.
हा दिलं ना, कोण नाही म्हणतंय.
आणि चार लाख रुपये हॉलवाल्याला दिले.
हा.
तीन चार लाख रुपयाचं फर्निचर दिलं.
हा दिलं.
जवळपास आता तुम्ही विचार करा, वीस लाखाच्या पुढेच मी खर्च केला.
हा.
अहो माझे बी आहे ना काही अपेक्षा होत्या.
आता काय अपेक्षा राहिल्या तुमच्या?
आता नवरीचा वडील एवढा खर्च करतो तर त्याच्या अपेक्षा काही राहतच असतील ना.
हा.
त्या ज्या अपेक्षा होत्या त्या आपण बोलाचालीमध्ये ठरवूनच घेतल्या होत्या ना.
हा हा.
पण तसं काही ना घडूनही राहिलं वाटतं.
काय घडून राहिलं पण मामा, मला सांगा तर सरी.
एवढा वीस लाखाच्या वरती खर्च करून काहीच फायदा नाही झाला पाहुणे हो.
काय झालं काय असं ते सांगा तर सरी मला.
मी ना लय नाराज आहे लय.
काय नाराज व्हायसारखं झालं बरं एवढं सांगा बरं मला.
हो काय नाराज झालो विचारा ना, आता तुम्ही माझ्या मुलीलाच विचारा काहून मी नाराज झालो तो.
हो मामा, तुम्ही ना तुम्हीच तुमच्या लेकीला विचारा तिला काही त्रास आहे का.
हो का?
अहो जावई, मी विचारलं ना, मग लेक ती, तिनं आहे ना मला सगळं सांगितलंय, त्याच्यामुळे आहे ना ती बी नाराज आहे आणि मी बी नाराज आहे.
बरं सोनी, तू काय नाराज आहे सांग बरं.
अहो तुम्ही जाता रोज ड्युटीवर, तुम्ही मला जसं सांगेले तसं मी मामाची सगळी काळजी घेते.
हा. हा हा.
हा, आणि आता लग्नाच्या वेळेस काय बोली झाली होती आपली की शेतीत पोरीला पाठवणार नाही. तुम्ही मला काय म्हणेले, फक्त घरातलं काम करायचं
हा हा.
आणि माझ्या बापाकडे लक्ष द्यायचं, ते मी सगळंच करते, कुठं चुकत नाही. पण हे मामा काय करते, झोपातून उठले की सारखी धुसफूस यायची, वावरात जाय, मोटर चालू कर, शेतीला पाणी दे, ऊसाला पाणी दे. आता तुम्ही सांगा बरं, मला शेती येते का?
हा, नाही येत बरोबर.
हे आहे ना सारखी धुसफूस करते माया माग, त्यासाठी आहे ना मी माझ्या दादाला बोलून घेतलं इकडं.
दादा काय हो, काय ऐका लागलो मी? हा पाय कमलेश भाऊ, आपण आहे ना ज्या टायमाला जमवला गेलो होतो ना, हा तू होता मी होतो बरोबर, हा होतो होतो बरोबर. यांनी काय विचारलं होतं आपल्याला, पोरग काय आहे सर्व्हिसला आहे का? हा आपण काय म्हणलो, हा हाय सर्व्हिसला पोलीसमध्ये. हा हा सांगितलं होतं. मी काय विचारलं होतं, शेती किती तुमच्याकडं? काय म्हणलो मग आपण, दहा एकर शेती आहे. हा म्हणलो होतो. तर मला सांगतो कमलेश भाऊ, यांना जर सर्व्हिसवाला पाहायचा होता तर यांनी शेती काय आला जका मारायला विचारली? तूच सांग मग, यांना शेती विचारायची काही गरज होती का? नाही. मग आता तूच सांग, शेती विचारली ना, मग आता शेती करण कोण? हा अहो पण दादा आपण बोलेल ना तसं त्यांना.
अहो पण मामा ज्या टायमाला बोलाचाली झाली ना त्या टायमाला तुम्ही काय म्हटले, शेती आहे ना आम्ही मोलानी लावून करतो, सुनबाईला आहे ना आम्ही काही घराच्या बाहेर काढणार नाही. हा, आणि आता तुम्ही म्हणता शेती कोण करन, आणि तुम्ही म्हणता शेती आहे का? आता कोणी बी असणार जमानार तर ते विचारणारच ना, शेती आहे का, पोरग कुठे सर्व्हिसला आहे का?
दादा म्हणजे तुम्ही ना तुमची काही आहे ना जुनी चाल काही तुम्ही सोडलीच नाही आहे ना? अरे कमलेश, तुला काही कळत का? हा तुमच्या लग्नाला होऊन दोन तीन महिने झाले. हा ती तेव्हापासून घरातल्या घरातच आहे ना, तिला आपण घराच्या बाहेर काढलं का? तिने कसं काय मग तिच्या बापाला घरानं सांगितलं आणि बोलून घेतलं? मी तिला आजच बोललो ना, तू मोटर चालू कर, हा तिकडे ऊसाला पाणी दे.
का बरं पाहुण्या हो?
अहो पण दादा तिचं काम नाही आहे ते. मग का आता तू तिला काय डोक्यावर घेऊन फिरतो का? अहो मग तुम्ही पहिले सांगायचं ना, तेव्हा पहिले सांगायचं काम होतं ना.
या पायी बाई, ते आहे ना पाहुण्याचं बरोबर आहे बोलणं. माझ्या जीवाचं काळजाचा तुकडा येतो. हा तिनं घरी आतापर्यंत कधी पाणी बी नाही भरलं. एवढी शेती असून तिनं कधी वावरामध्ये गेली नाही ती, आणि तुम्ही अपेक्षा ठेवता तिनं जावं, मोटर चालू करावं, उसाला पाणी द्यावं.
अहो पण ह्यो बी माय काळजाचा तुकडाच आहे ना. हा त्याला एवढं पोलीस केलं, हं? तुमच्या हवाले केलं.
म्हणजे आमच्या कोणत्या ताबामध्ये येते?
अहो आम्हीच उलट आहे ना आमच्या काळजाचा तुकडा आहे ना तुमच्या घरी दिली. तुम्हीच आहे ना बोलीप्रमाणे आहे ना वागून राहिली, म्हणूनच ना मला इथपर्यंत यावं लागलं.
बापा दादा तुम्ही आहे ना हे आहे ना कटकट आहे ना आम्हाला चालणार नाही बरं ही. पाय कमलेश, हिनं आहे ना मला सकाळपासून ना चहा दिली ना जेवायला दिलं ना गोळ्या दिल्या. तू सांगून गेलता ना तिला? आणि तू असं मला म्हणतो, आणि आपला तर ही शेती आहे, ही आपल्याला कोणाला द्यायची आहे का? आता ह्यो जो प्रपंच आहे तुमच्या दोघाचाच आहे ना आता, नवरा बायकोचा का कोणाचा आहे का? नाही नाही, हा आमचाच आहे. हे कोणासाठी करतोय बरं हे? आमच्यासाठीच. हा, इथं काय झालंय माहितीये का, गडी भेटणं मुश्किल झालंय. भेटतो का इथं गडी पैसे देऊन बी? गडीचं आहे ना तर लयच अवघड झालंय बाबा दादा, खरंच गडी भेटणं म्हणजे लय मुश्किल झालंय. त्यामुळे हिला फक्त मी दोन सकन म्हणलो की जाय बाई मोटर लावून तेवढं थोडंसं पाणी दे, तर तिला लगे एवढा राग आला आणि तिने लगे बापाला बोलून घेतलं लगे इथं. दादा ऐका ना, आता लग्न होऊन दोन तीनच महिने झाले बरोबर? हा हा, आता मी ड्युटीहून आल्यानंतर तिला सांगत जाईन, देईन थोडासा अनुभव शेतीचा. अरे कमलेश बेटा, तू आता तिकडे दिवसभर काम करून थकवतो थकवतो का नाही? हा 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 बरोबर आहे. जे तो तिकडे ड्युटी बी करायची आणि इकडे बी करायचं का? हो दादा तुमचं म्हणणं बी बरोबर आहे म्हणा, इकडे तर मला काही वेळ भेटत नाही म्हणा, बरोबर आहे ना? हा बरोबर आहे ना. आता तू तिकडे ड्युटी बी करशील दिवसभर, हा घरी आल्यानंतर इकडे बी पाहशील, तुला झोप सुखाची राहीन का? हा सांग बरं. अहो दादा ते तुमचं गण मस्त खरं आहे, पण आता मी काय करेन माहिती का, एखाद्या दिवशी सुट्टी वगैरे घेऊन तिला सांग ना हळूहळू, आता हे असं करायचं तसं करायचं. आता ती जर कधी मनानं काही करायला गेली आणि गेली डीपी जवळ तर घेण्याचं त्यांना पडन का नाही?
बरोबर बरोबर, तुम्ही ना ह्यो मुद्दा आहे ना ध्यानात घ्या. हा तुम्ही ना काही जास्त टेन्शन घेऊ नका. माझी मुलगी काही रात्री बारा वाजता जाऊन आणि मोटर चालू करून पाणी भरण ही अपेक्षा तुम्ही ठेवू नका.
अहो ये बाई बुवा, ती फक्त मला कधी म्हणली बी असती ना की मामा तुम्ही जा मोटरचं बटन दाबून या, तर मी जाऊनच आलो असतो ना.
नाही नाही नाही, तुम्ही ना त्यासाठी ना तिच्याकडे काही अपेक्षा ठेवूच नका. त्याच्यामुळे मी ना चार चौघामध्ये बोली करेल.
हे पा दादा तुम्ही आहे ना नका टेन्शन घेऊ, मी आहे ना चार आठ दिवस सुट्टीवर असलो ना तर तिला आहे ना मी सगळं शिकून देईन. तर आता तू काम असं आहे, तुला चार आठ दिवस सुट्ट्या भेटतील का तू तेच सांग. नाही भेटत पण मग काढता येईन. जे इकडं आहे ना शेतीचं पुरं वाटवळ आहे ना आता आहे ना. अहो पण दादा मग आता पण ती नोकरी बी सोडता येत नाही ना. बरं बरं भाऊ, हा चांगली आणली मस्त बायको करून आता लाडकी आहे ना, आता घे डोक्यावरती नाच टनाटन. अहो दादा ती कुठं डोक्यावर बसली माय, आणि दोन तीन महिन्यामध्ये लगे कोणी डोक्यावर बसते का बायको? जाऊ दे, वायाचं तर होदी वाटोळं, मग कुठं होणार आहे तोच होणार आहे. मग दहा गेले पाच राहिलेत.
अहो याई, माझी पोरगी तुम्हाला वेळेवरती गोळ्या पाणी जेवण खावण सारं देती, तुम्ही त्याच्यामध्येच अं, उपकार माना ना.
हा दिलं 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 बा, त्यानं दिलं. हा
हो, शेवटी किती बी कमवलो तर आपण सोबत घेऊन जाणार आहे का?
तर हे पोरग मग जाताना आहे ना तिला बी सांगून गेलं की दादाला आहे ना जेवण दी, गोळ्या दी, पण हिनं मला सकाळपासून ना गोळ्या दिल्या ना जेवण दिलं काही नाही. तिनं मला आहे ना विचारलं बी सुद्धा नाही की मामा तुम्ही जेवले का नाही जेवले.
काय ग सोनी, हा काय म्हणायला लागली ये ये?
अहो मामा, एवढं खोटं नका बोलू तुमच्या पोरासमोर. तुम्हाला वाटलं तुमच्या पोरासमोर खोटं बोललं तर तुमची सून हे होईल. मी त्याला दोन वेळेस चहा दिला, तुम्हाला सांगते, त्याला बीपीच्या गोळ्या दिल्या आणि त्याच्यानंतर जेवायला दिलं. अन काय चुकलं माझं?
कशाला हो, कशाला आरोप करता बरं एवढं लेकरावरती?
का हो दादा, जेवण तर जेवण तुम्ही काहून हे करायला लागले बरं तुम्ही असं? अरे कमलेश, मी नाही खोटं बोलत रे.
पायी बाई, हा जास्त टेन्शन ना घेऊ बरं का. मला सांगतो मी, माझी पोरगी बिलकुल आहे ना तशी नाही बरं का. ती ना तुम्हाला आहे ना आई वडील समान मानती.
जाऊ दे ना, नका टेन्शन घेऊ ना. तुला बी कळत नाही का हो?
काय हो तुमच्या बापाचं ऐकता, सगळं खोटं सांगू राहिले ते.
काय हो दादा, पण तिथं माय देखतो तुम्हाला किती जिला होती आणि तुम्ही असं म्हणायला लागलेत. भाऊ तू आता इथं आहे, तिचा बाप येले तर मग ती आता मामा मामा म्हणूनच ना. हा ते बी बरोबर आहे म्हणा, पण मग दादा तुम्ही बी उलट पालट बोलता ना. काय बोललो बरं मी कमलेश मी? दादा तुम्ही आहे ना आता जास्त ताण घेऊ नका आणि आमच्या बी डोक्याला काही ताण घेऊ नका.
हा बरोबर म्हणले पाहुणे तुम्ही.
हा पाय कमलेश, मला काही ताण द्यायची गरज नाही आणि मला ताण घ्यायची काही गरज नाही, बरोबर? हा हा, तर मीच आहे ना त्या जमिनीचं काय करायचं ना करतो मी. काय करता तुम्ही? चाललंय तसं चालू द्या, काही करू नका. नाही नाही करतो मी, मला काय करायचं तर.
काय करता तुम्ही?
तर यांना शेती करायचीच नाही आहे, तुम्ही पाहतो ना मग मला काय करायचं तर.
करतील ना ते, करतील ना.
करू ना जरा दादा, आता करू म्हणलं ना, थांबा ना जरासक जरा. कधी मी गेल्यावर दादा पाहतो मी गडी, नका टेन्शन घेऊ. पाय भो, भेटला तर भेटला तुला गडी, नाही तर आहे ना मग जाईन अशी जमीन निघून जाईन मी आता. करण उद्या चौकशी वगैरे आणि लावून देईन गडी. आता कसं झालं माहिती का, तू आहे ना माझ्या शब्दाच्या पुढं कधी जात नव्हता, बरोबर? हा आता या दोन तीन महिन्यामध्ये काय झालं माहिती का, तू बायकोचा बैल झाला तू. हो दादा, काही बी का, मी कुठं बैल झालो? सांभाळ तुला तर सांभाळ, काय करायचं तर कर, मी जातो आता.
अहो या आई ऐका ना.
मामा हे मग म्हातारे ना हे लय ना लय बेकार आहे. आता मला हेच कळत नाही ह्यो मग प्रपंच होऊ देतो का नाही होऊ देत.
हा ना तेच ना, लय अपेक्षा ना हो.
ही बी किती खोडीची आहे बरं.
काय झालं?
काय ग सोने, हा तो मामाला बोलायचे पहिले एखादा शब्द मला तर सांगायचा ना.
अहो आता तुम्ही ड्युटीवर राहता, तुम्ही कामात राहता. मी म्हटलं नको यायला उगाचच, कसं आहे तुमचा साहेब पाहिला ना किती डेंजर आहे. मग म्हटलं नको बाई तुम्हाला फोन करायला, तुमच्या डोक्याला टेन्शन होईल. मग मी आहे ना माझ्या वडिलांनाच फोन लावला आणि म्हटलं दादा तुम्ही या इकडं.
अवगंज तो ते मस्त खरं आहे, पण आता त्या म्हाताऱ्याच्या डोक्यामध्ये टकटकच राहील ना.
अहो काय टकटक आहे हा, तुम्हाला माहित आहे का? तुम्ही गेल्यानंतर मी चुलीसाठी लाकडं जमा करत होते तर मला म्हणते जाऊन मोटर चालू करून ये. आणि मी तिथं गेले असते आणि काही करता काही झालं असतं, चिटकले असते एखाद्या वायराला तर मग.
पाय तू आहे ना हे उद्योग काही करायचेच नाही बरं का, त्या म्हाताऱ्याचं काही ऐकू नको. हा पाय सोने, तू आहे ना आता आहे ना त्या म्हाताऱ्याचं काही बी आहे ना नको टेन्शन घेऊ आणि मामाला बी काही सांगू नको जाऊ. तुला जर काही जे असेल ना तू मला सांगत जाय.
हा बरोबर आहे पाहुण्याचं.
बरं आपाय सोने, मी आहे ना एखादा गडी पाहून घेतो आता सध्या, तोच आहे ना काम धंदे करण आणि तुम्ही आहे ना आता ते काही टेन्शन घेऊ नका. बरं मामा, तुम्ही चहा घेतली होती का?
अहो नाही ना, चहा पाणी राहूनच गेलं ना.
बरं जाऊ द्या, बरं द्या सोडून आता हे. बरं चला मामा, चहा पाणी घेऊ आणि जेवण खावण्याचं पाहू, चला.